Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला पोळं करून दाखवणार आहे. एवढ्या मिरच्या घ्यायच्या, त्या बारीक कापायच्या आणि एवढं डाळीचं पीठ आणि एवढी कोथमीर आणि असे कांदे बारीक चिरून घ्यायचे. दोन पीठ घेतलं आणि ते कापून सगळं घेतलं, कांदा आणि थोडं तेल टाकायचं याच्यात. थोडं तेल टाकलं बघा आणि पीठ भिजायचं. याच्यात आता हळद, जिरं, हिंग टाकायचं. एवढं ओवा घेतल्या त्या हातावर चोळल्या आणि याच्यात टाकून दिले. एवढं इतकं सा जिरं घेतलं आणि अर्धा चमचा हळद घेतली आणि अर्धा चमचा हिंग घेतला आणि याच्यात हे पीठ टाकून घ्यायचं. आपल्याला जेवढं माणसं असतील, दोन तीन करायचे का चार करायचे, तेवढंच पीठ टाकत राहायचं, जास्त पण टाकायचं नाही. चवीनुसार मीठ टाकायचं. तेव्हा एवढं मीठ टाकलं. आपल्याला असं वाटतं घट्ट झालं असेल तर काय करायचं, थोडं पाणी टाकायचं. मुलांना डब्यात द्यायला चपाती बरोबर खा, भाकरी बरोबर खा, कशाबरोबरही खा. आणि असं चमच्यानेच टाकून द्यायचं.
याला असं गोल करायचं एवढं एवढं आणि त्याच्यात तेल टाकायचं. आजूबाजू थोडंसं टाकून द्यायचं. किती छान झालं बघा पोळं. बघा किती सुंदर पोळं झालं. लहान मुलांना फार आवडतात ते पोळं. हे बघा, मी तुम्हाला ना डाळीच्या पिठाचं पोळं करून दाखवलं. काय काय घेतलं ते पण दाखवलं. मिरची, कांदा, कोथिंबीर, ओवा, जिरं, हिंग, हळद हे सगळं टाकलं आणि पीठ थोडंसं भिजलं. जेवढा जेवढ्या कांदे असतील ना त्या मापाने पीठ भिजायचं आणि असं पोळं करायचं. हे मुलांना इतकं आवडतं, डब्यात घेऊन जायला, कुठे बाहेर फिरायला जाल तर घेऊन जायला खूप सुंदर लागतं खायला आणि टेस्टी आहे. तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.